प्रेम म्हणजे प्रेम असतं, तुमचं आणि आमचं अगदी सेम असतं. यावेळी प्रत्येक प्रेम प्रकरणात लागू होतीलच असं नाही. प्रत्येकाचं प्रेम काही सारखं नसतं. प्रत्येकाच्या प्रेमाची गोष्ट ही वेगळी असते. प्रत्येकाला आपलं प्रेम आयुष्यात मिळतं असं नाही. अनेक प्रेमयुगलांना कुटुंबियांकडून विरोध होतो. त्यातूनच आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल प्रेमयुगलांकडून उचललं जातं. मग या प्रेमाला पूर्णविराम लागतो. पण पूर्णविराम लागूनही खरे प्रेमयुगल आशा सोडत नाहीत. ते कुटुंबाचा विरोध झुगारून आपली नौका पहिले तरी नेतातच. अशीच एक प्रेमाची खास गोष्ट आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. त्यांची अनोखी लव्ह स्टोरी चांगली चर्चेत राहिली. ही लव्ह स्टोरी आहे अकोला जिल्ह्यातील अकोट तालुक्यातील ऋषिकेश आणि श्वेता असं या चर्चेत असलेल्या कपलचं नाव आहे. तीन वर्ष प्रेमाच्या आणि बाका घेतल्यानंतर दोघांच्या लग्नासाठी कुटुंबियांकडून प्रचंड विरोध झाला. घरच्यांचा विरोध असल्याने ऋषिकेश आणि श्वेतानं सोबतच झोपेच्या गोळ्या घेतल्या. पाच ते सहा दिवस दोघांवरही उपचार सुरू होते. इथूनच पुढे त्यांच्या आयुष्याला सुखदायी वळण लागलं. पोरांचं एकमेकांवरती असलेलं प्रेम पाहून घरच्यांचं मनपरिवर्तन झालं. ऋषिकेश दादाराव हिंगणकर, मूळगाव अकोला जिल्ह्यातील अकोट तालुक्यातील कालवाडी. ऋषिकेश शालेय वयात असताना अकोट शहरातील एका खाजगी शाळेमध्ये शिक्षण घ्यायचा. तिथे श्वेताबरोबर त्याची ओळख झाली. ऋषिकेश इयत्ता आठवीच्या वर्गात तर श्वेता पाचव्या वर्गात. इथूनच दोघांची चांगली ओळख झाली. परंतु दोघांना प्रेम या शब्दाचा अर्थही कळत नव्हता. काही वर्षानंतर ऋषिकेशने दहावीनंतर पुढचं शिक्षण घेण्यासाठी अकोटमधील एका महाविद्यालयात प्रवेश घेतला. तिथे बी कॉम क्षेत्र निवडल्यानंतर तो फायनल इयरपर्यंत पोहोचला. त्याचवेळी श्वेतानेही बारावीनंतर याच महाविद्यालयात ॲडमिशन घेतलं. ऋषिकेशचं पुन्हा श्वेतासोबत चांगलं जमू लागलं. त्याला हळूहळू ती आवडायला लागली. दोघांचं बोलणं सुरू झालं. त्यांच्या जवळीक वाढायला लागली. मैत्री बहरायला लागली. आता एकमेकांशी मनमोकळेपणाने तो बोलू लागला होता. ऋषिकेशचं श्वेता मन रमायला लागलं. तिच्यावर त्याचं मनापासून प्रेम होतं. श्वेताच आपल्या आयुष्याची जोडीदार होईल हे त्याने मनोमनी ठरवून टाकलं होतं. श्वेता आवडत असल्याचं त्याने जवळच्या मित्राला सांगितलं. वेळ निघून जाईल त्या अगोदर पटकन बोलून मन मोकळं कर असं स्पष्टच त्याच्या मित्राने त्याला सांगितलं. त्याने तिला भेटायला बोलवलं आणि मनातलं प्रेम व्यक्त केलं, परंतु तिने नकार दिला. पुन्हा पुन्हा त्याने तीन ते चार वेळा तिला प्रपोज केला, तरीही तिच्या तोंडून नाही शब्द ऐकायला यायचा. त्यानंतर तिच्यावर असं काही संकट ओढवलं की ऋषिकेशने तिला त्यातून बाहेर काढलं. तेव्हा तिला तो एका क्षणात आवडला. मग स्वतःहून तिनेच त्याला फोन करून प्रपोज केला. अशा प्रकारे श्वेता आणि ऋषिकेशच्या मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं. हा प्रसंग आहे दोन हजार सात मधला. ऋषिकेश हिंगणकर हा मराठा पाटील तर श्वेता मोरे ही कुणबी पाटील समाजाची. दोघांमध्ये पाटील समाज कॉमन आहे, परंतु समाजामध्ये वेगवेगळे प्रकार असल्याने सोयरीक जमणं अशक्य. ऋषिकेशला या सर्व गोष्टींची अगोदरच कल्पना होती, म्हणून दोघांनी काही दिवसातच रजिस्टर कोर्ट मॅरेज करून ठेवलं होतं. श्वेता हिला मोठी बहीण असल्यामुळे तिचं आधी लग्न होऊ देऊ, त्यानंतर याची माहिती कुटुंबियांना देऊ असा निर्णय त्यांनी घेतला. या दरम्यान दोघेही एकमेकांना लपून छपून भेटू लागले. कुणालाही लग्न केल्याचं कळू दिलं नाही. काही दिवस आरामात निघून गेले. काही दिवसानंतर श्वेताच्या कुटुंबियांना त्यांच्या लग्नाची कुणकुण लागली आणि तिला घरी बोलवून घेतलं. श्वेताला लग्नासंदर्भात विचारणा झाली. तिने ऋषिकेशवर प्रेम असल्याचं कुटुंबियांना स्पष्ट सांगितलं. त्याचंही माझ्यावर प्रेम असल्याचं तिने घरच्यांना सांगितलं. त्याच्या कुटुंबियांनी या प्रेमाला तीव्र विरोध केला.
श्वेताचं कॉलेज, फोन, बाहेर फिरणं सर्व काही तत्काळ बंद करण्यात आलं. अनेक दिवस दोघांचं बोलणंही पूर्णतः बंद होतं. ऋषिकेशने ही बाब त्याच्या कुटुंबियांना सांगितली, परंतु हे लग्न आता अशक्य असल्याचं त्याचं कुटुंबीयही म्हणाले. तोपर्यंत त्यांच्या प्रेमाची चर्चा पूर्ण अकोट शहरात सुरू झाली होती. कसं तरी ऋषिकेशचं कुटुंब लग्नासाठी तयार झालं आणि तिचा हात मागायला श्वेताच्या घरी गेलं. ऋषिकेशचं कुटुंब श्वेताच्या घरी पोहोचलं आणि अनेक मेसेज त्यांच्यापर्यंत पोहोचवले, परंतु तिच्या कुटुंबियांकडून लग्नाला विरोधच होता.